नमस्कार मित्रांनो, मी अजित कदम, राज्यमाता खिल्लार प्रेमी. यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टावरती आपला आयडी आहे. आज आपण आलो होतो वाखरी पंढरपूर येथे. माननीय संग्रामदादा गायकवाड यांनी खिल्लारचं भव्य दिव्य असं प्रदर्शन भरवलेलं होतं आणि माढ्याचे आमदार माननीय अभिजित आबा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मैदानाचं गाईचं पूजन करून मैदानाला सुरुवात झाली. मैदान निर्विघ्न पार पडलं. तर आता बघा निवड कशी झाली आणि शेवटी तुम्हाला निकाली पाहायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत.
गायकवाड यांनी बोलवलं, त्यांच्या सर्व सहकार्यांनी बोलवलं आणि यांनी केलेलं कृषी प्रदर्शन खूप छान पद्धतीनं या ठिकाणी घेण्यात आलं. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला लाभ होतोय. महिला बचत गट आणि अनेक त्या ठिकाणी योजना सरकारच्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या, म्हणून गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनला शुभेच्छा देतो. आपलं कार्य असंच वृद्धिंग होत राहू, आपण ही सेवा अखंडित करत राहू, या शुभेच्छा देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रदर्शन युवा नेते संग्राम सिंह गायकवाड साहेब यांनी एक काजळी खिल्लारला चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचं काम केलंय. त्यांच्या समेत आप्पासाहेब गाडगे तसेच आपले घंटे नितीनजी घंटे पैलवान, त्यांचे बंधुराज सुजित सिंह गायकवाड साहेब हे उपस्थित आहेत. अतिशय दिमाखात, चांगल्या उत्साहात प्रदर्शन पार पडत आहे. आणि मित्र, युवा नेते संग्रामसिंह गायकवाड दादांनी सांगितलेलं आहे आपल्याला, मला स्वतःला सांगितलेलं आहे, आवताडे साहेब पुढल्या वर्षी काजळी खिल्लार घाट कोसा खिल्लार पुण्यासारखी त्यांना सहकार्य करायचं आहे आणि आपल्या सहकार्याची गरज त्यांना आहे.
श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत वाखरी तसेच ग्रामस्थांच्या वतीने वाखरीमध्ये प्रथमच श्री माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये खेळ पैठणीचा असेल, महिलांसाठी असेल, त्याचबरोबर सांस्कृतिक लावण्यखणी असेल, त्याचबरोबर डान्स स्पर्धा असतील, या सगळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जनावरांसाठी सुद्धा एक नियोजन केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राची शान जे खिल्लार जात आहे ते कुठं तर लोप्त चावत चाललेलं आहे. मग तिथे लोप्त चाललेल्या या जातीला कुठं जर आपण सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही 4 दिवसापूर्वी या खिल्लार जातीचं नियोजन केलेलं आहे प्रदर्शनाचं. ह्याच्यामध्ये काजळी गायींचं 6 गट, बैलांचं 6 गट अशा पद्धतीने नियोजन करून प्रथम क्रमांकाला 5,000चं बक्षीस ठेवलेलं आहे. भविष्यामध्ये आम्ही या फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वच जातीच्या बैलांचं, गायींचं, त्याच्यामध्ये कोसा असेल, काळा असेल, या सर्वांचं भरून एवढ्यावर न थांबता आपल्या पंढरपूरमधील बैलांचा जो घोड्यांचा जो बाजार होता तोही बाजार इथून दुसऱ्या ठिकाणी गेलाय, तो सुद्धा पंढरपूरच्या वाखरीमध्ये भरवण्यासाठी आमची सगळी टीम, आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहे. आणि भविष्यात वाखरीचं प्रदर्शन हे माऊली प्रदर्शन ज्याच्या नावातच जगाची माऊली आहे, तर त्या ठिकाणी नक्कीच चांगल्या पद्धतीने होईल असं आम्हाला अपेक्षा आहे. आणि इथून पुढच्या काळात आम्ही नक्कीच करेन. मी सर्व शेतकरी बांधवांचं, जेणेकरून या ठिकाणी 500-700 शेतकरी बांधवांनी इथं सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यातील असून कर्नाटकातील काही शेतकरी आलेले आहेत, त्याबद्दल मी त्या सर्वांचं मी आमच्या फाउंडेशन ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो.
आता एवढा चांगला प्रतिसाद मिळालाय, तुम्हाला वाटलं होतं का पहिलं वर्ष आहे आणि असा प्रतिसाद भेटेल एवढा चांगला?
खरं पाहिलं तर आमचं प्रदर्शनामध्ये, ह्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांविषयी नवीन आलेलं आधुनिक तंत्रज्ञान असेल, त्याचबरोबर नवीन बी बियाणे असतील, वाहनं असतील, त्यामध्ये ट्रॅक्टर आला, खुरपणी यंत्र असेल, ह्याच्यासाठी आम्ही हे प्रदर्शनाचं आयोजन केलं जेणेकरून यात शेतकऱ्यांना फायदा व्हावा. पण आमचे मित्र परिवार, आमचे ज्येष्ठ मोहन बापू असतील, नितीन गंठे पैलवान असतील, कवटळे नागटिळे गणेश असतील, या सर्वांनी मला विनंती केली किंवा मला सांगितलं की बाबा असं असं करू शकता तुम्ही. मग या सर्वांच्या सहकार्यानं मी अचानक पद्धतीने हा 4 दिवसापूर्वी निर्णय घेतला आणि याला एवढा प्रतिसाद मिळाला की मला वाटलं एक महिन्यापूर्वी केलं असतं या ठिकाणी स्टेडियम बांधून करावं लागतं की काय असं वाटायला लागलं. आणि पुढल्या वर्षी लोकांनाही बघण्यासाठी उन्हात बसले त्यांना नक्कीच सावली केली जाईल, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद. याच्यापासून एक खिल्लार प्रेम पण जोपासलं जातंय आणि खिल्लार गायची सेवा पण तुमच्या हातून घडते.
आतापर्यंत आमच्या घरामध्ये आधी 5-10 खिल्लार कायम गायी असायच्या. आमच्यात म्हशीचा जास्त नाद नाही, गाईचा नाद आहे. त्याच्यामध्ये आम्ही लहानपणापासून आम्ही गाईचं दूध, त्या गायीविषयी आवड आमच्या वडिलांची असेल, आजोबांची असेल, आणि आजही आमच्या प्रत्येकांच्या घरी आमच्या फॅमिलीत एक गाय आहे आणि त्या गायीची सेवा मिळते. म्हणजे आपल्याला कुठेही आपण हिंदू संस्कृतीमध्ये म्हणलं जातं की 33 कोट आहे आणि त्या 33 कोटीची सेवा करण्याची आपल्याला कुठं तर या ठिकाणी संधी मिळते, याही आम्ही भाग्य समजतो. आणि याच्या पुढच्या काळात आम्ही नक्कीच ह्यावर काही वेगळ्या पद्धतीनं काय करता येते का याच्यासाठी प्रयत्न करेन. शासनाकडून पाठपुरावा करून याच्यासाठी कुठली योजना आणता येते का. परवा भरत शेठ गोगावले साहेब इथं आलते, त्यांनी सांगितलं की बाबानो ह्या आम्ही ग्रामीण भागात ह्या भागात जी काही गरज लागल जेणेकरून असे प्रदर्शन घेण्यासाठी शासनाकडून काय मदत करता येते का, जनावरांसाठी काय करता येते का, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही सुद्धा तुम्हाला इथून पुढच्या काळात आम्ही शासनाच्या वतीनं काय मदत करता येईल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद दादा, तुमच्या पुढील वाटसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
प्रदर्शन भरवल्यामुळे लहान मोठ्यांपासून थोरां मोठ्यांपर्यंत लोकांची गर्दी आज पाहायला मिळाली. या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. असंच कार्य करत राहा. पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
वर्षा आतील गटाचे उद्घाटन सन्माननीय सुनील आप्पासो जाधव, धनाजी रामचंद्र पवार, उदय राहुल धोत्रे गादेगाव, रोहित सलगर, सोहम हनुमंत नागटिळक, ज्ञानेश्वर मस्के, यशवंत नागटिळक, साहेबराव परसू घोडके, लक्ष्मण शिवाजी घंटे.
नमस्कार.
फटाळी उघडू देऊ नका, तुम्ही उघडा की आपली आपली गुरं भेट नाहीत ना. हा भरपूर उघडून, हा डॉक्टर साहेब नुसतं बघा दात तुम्ही सगळं आहे का, आटीच्या आटी बघा. त्यांच्यासाठी जे लाईव्ह प्रेक्षेपण युट्यूब चॅनलचे मालक सन्माननीय अजित दादा कदम हे सुद्धा आज मैदानमध्ये उपस्थित आहेत. मित्रांनो, राजमाता खिल्लार चॅनलचे मालक सन्माननीय अजित दादा,
धन्यवाद.
अतिशय चांगले व्हिडिओ एडिटिंग करणारे सन्माननीय अजित दादा, माझे मित्र ऋषिकेश सोनवणे क्षेत्रामध्ये. आज जे इथं चाललंय ते कान्या कोपऱ्यात पोहोचवण्याचं काम सन्माननीय अजितदादा कदम यांच्या राजमाता खिल्लार गोप्रेमी चॅनलच्या माध्यमातून. बघा गायीकडे बघा, सगळ्यांचं लक्ष गायींकडे द्या. कसं रूप दिसतंय, देखणं रूप पाहिजे तितकं देखणं, पाहिजे तितकं कोरीव.
पाण्यात द्या. आज बरेचशाच वस्तू देखण्या ह्या मैदानावर आलेल्या आहेत बर का. फक्त पारख पाहिजे. चांगली निवड करते, चांगलं चालू आहे त्यांचं. सगळ्या गोष्टी बघून, सगळ्या गोष्टी तपासून निवड चालू आहे. बघा नाद कसा असतो. या गटामध्ये बारामतीवरून फोन आलाय. मालकाचं नाव काय आहे त्या बारामतीकर? नाव काय? मैदानदा. धन्यवाद. हात वर करा, बघूया बारामतीकर. ओके.
सहा दाती गट आहे बघा खिल्लार मधला, काजळी खिल्लार मधला सहा दाती गट. निराळे सरकार.
चला. आपल्या भागातील नामांकित व्यक्तींचे नाव. चला रामभाऊ शिकवाडकर, चला मैदानमध्ये. डबल तुम्ही पण चला चला रे, नाव घ्यायला सगळ्या नावं आठवली पाहिजेत मला. माझ्या डोक्यात काय मेमरी नाही. जे जाणते ज्येष्ठ आहेत हे पुढे आले पाहिजेत. चला दोन वळी करा. अरे वा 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 वा, काय देखावा आहे, काय शिन आहे.
तर मित्रांनो, मैदान आपण बघितलं, निवड कशी झाली बघितली. आता इथं आपल्याला निकाल पुकारला जातोय. निकालाचा आवाज याच्यासाठी नाही टाकला कारण ज्या माणसाचं नाव घेतलं होतं तो माणूस येईपर्यंत दुसऱ्या माणसाला प्रमाणपत्र द्यायला चालू होतं, त्याच्यामुळे ते मिसमॅच झालेलं आहे. त्याच्यामुळे नाव एकाच येते, प्रमाणपत्र एकाला मिळते. त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नसल्यामुळं तुम्हाला जी समोर व्यक्ती दिसते प्रमाणपत्र घेताना आणि ट्रॉफी घेताना त्यांच्या गाईचा, कालवडीचा, खोंडाचा असा नंबर बसलेला आहे. तर सांगायचं म्हणजे याच्यामधून चॅम्पियन पण काढले जाणार होते. चार गदा तिथं होत्या. एक सावकारांना गेली, ती तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल. दुसरी गदा ही घंटे पैलवान यांना गेली, त्यांच्या वळूला गेलेली आहे बैलगटामध्ये. आणि तिसरी गदा ही गौरीला गेली, आप्पा घाडगे बंडी शेगाव यांची. आणि चौथी गदा ही गणेश नागटिळक कवठाळीमध्ये गाय गटामध्ये गेलेली आहे. गाय वासरू होतं त्यांचं काजळी खिल्लारमधलं जुळीकमध्ये आणि आप्पा घाडगेंची सहा दातमध्ये. तर असे चार गदा होत्या, चार चॅम्पियन झाले आणि खूप असं मैदान भारी पार पडलं. असंच मैदान त्यांनी संग्रामदादांनी प्रत्येक वर्षी भरवावं. ह्यावेळेस फक्त काजळी गट घेतला होता, पुढच्या वर्षी काजळी, कोसा आणि कपिला गट घेण्याचा मानस त्यांचा आहे. येणाऱ्या काळामध्ये ते बैलगाडा शर्यत पण भरवणार आहेत. तर खूप चांगलं उद्दिष्ट धरून आणि एक गोसेवा आणि गोसेवा करणाऱ्या लोकांसाठी हे प्रदर्शन होतं. निकाल पण पारदर्शक पद्धतीने पार पडला आणि सगळे आनंदी खुश होते. निकाल झाल्यानंतर लावणीचा कार्यक्रम तिथं स्टेजवरती होता. बऱ्याचशा लोकांनी त्याचा स्वाद घेतला. तर आपण पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल, संग्रामदादाची बाईट तुम्ही पाहिली असेल, अभिजित आबांची बाईट तुम्ही पाहिली असेल. तर खूप भारी मैदान झालं. तर असेच मैदान आपल्या आसपास ही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी आपल्या आयडीला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब, जेणेकरून येणारे पॅम्पलेट जे आहेत खिल्लारचे मैदानाचे, ज्यांचे कुणाचे खिल्लार गाई वासरं आहेत त्यांना टाकण्यासाठी ते भारी पडेल आणि ज्यांना कुणाला प्रदर्शन बघायचं आहे त्यांनाही योग्य ठिकाण, जागा आणि तारीख भेटेल. तर बघू शकता आप्पा घाडगे समोर त्यांच्या वर्षाआतील गटामध्ये एक खोंड बसला, हौशा त्याचं नाव, जे आत्ता वाखरीतलीच नवीन खरेदी आहे. आणि दुसरी म्हणजे त्यांची गौरी सादातमध्ये एक नंबर आणि चॅम्पियन पण झालेले आहे. तर असं एकंदरीत मैदान पार पडलं. तर जे कोणी अजून आपल्या चॅनलला, आयडीला फॉलो, सबस्क्राईब केलं नाही, फेसबुकला फॉलो करा, इन्स्टाला फॉलो करा आणि यूट्यूबला आपण राज्यमाता खिल्लार प्रेमीला सबस्क्राईब करू शकता.
तर असंच प्रेम खिल्लारवरती आणि आपल्या चॅनलवरती राहू द्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आपण घेऊन येणार आहे. बाकी छोट्या छोट्या रील ज्या आहेत, मैदानामध्ये कसं झालं काय झालं, त्या सगळ्या रील आपल्याला आपल्या इंस्टावरती पाहायला मिळणार आहेत. तर आपल्या इंस्टाला नक्की फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून छोट्या छोट्या रील आहेत मैदानातल्या त्या आपल्याला तिथं पाहायला मिळतील. हे आडवे व्हिडिओ ब्लॉगसाठी ठेवले जातात. तर कसा वाटला निकाल कमेंट करून नक्की सांगा.
स्टेज जवळ येऊन थांबायचं आहे. गणपत खपाले प्रथम क्रमांक नितीन.
हा समोर.
भारत भालेराव. सहा दाती बैल तृतीय क्रमांक आहे रामचंद्र नाथा जाधव.
हा समोर बघायचं.
रामचंद्र नाथा जाधव तृतीय क्रमांक, सहा दाती बैल.
समोर समोर इथं. हा बघायचं समोर. पुढे या की तुम्ही.
त्यानंतर दोन दाती बैल उत्तेजनार्थ मध्ये आहे बालमसे, उत्तेजनार्थ आहे जावेद मुलानी.
हा समोर इथं.
चार दाती कोंड तृतीय क्रमांक आहे रमेश भोसले.
हा समोर. समोर समोर इथं.
चार दाती विलास लक्ष्मण डुबल.
हा समोर इथं.
चार दाती कोंड चार दाती प्रथम क्रमांक आहे लक्ष्मण राजाराम नागणे.
इथं.
दोन दाती बैल मध्ये तृतीय क्रमांक आहे दत्तात्रय बंडगर.
हा समोर बघा इथं. चला.
क्रमांक आहे नितीन शिंदे. दोन दाती बैल.
हा समोर बघा इथं.
दोन दाती बैल मध्ये द्वितीय क्रमांक आहे साहेबराव गोडके.
समोर बघा इथं. चला. हा समोर बघा इथं. चला.
बघ इकडं हा जरा.
हा समोर बघा इथं. चला.
वर्ष
हा समोर.
क्रमांक आहे दयानंद शिवाजी ठोमके.
हा समोर इथं.
आहे दयानंद शिवाय दत्तात्रय हाके विभागून दत्तात्रय हाके.
हा समोर बघा इथं. हा समोर बघा इथं.
खिलार जनावरांचे भव्य प्रदर्शन या ठिकाणी पार पडलेलं आहे. यामध्ये खिल्लार का सर्टिफिकेट घेतात.
हा समोर बघा इथं.
बैल आप्पा शिवाजी गाडगे द्वितीय क्रमांक. आप्पा शिवाजी गाडगे
होतं.
वर्षावरील कालवड उत्तेजनार्थ.
मिळालंय ना? हे डबल बैल चॅम्पियन शामराव भीमराव नागटिळक, गाय चॅम्पियन शामराव भीमराव नागटिळक आणि गाय चॅम्पियन दुसरे आहेत आप्पासो शिवाजी गाडगे.
पूर्वकाचं स्वागत. सन्माननीय नितीनजी घंटे यांना विनंती करतो की आपले पारितोषिक घेऊन जायचं आहे. आखीव रेखीव परफेक्टपणा, द्विगुणपणा, तितकाच ऍक्टिव्हपणा, लांबी रुंदी उंची या सगळ्या गोष्टींचा गुणांक म्हणजे ज्याचा कुणाचा आहे, आहे का तुमचाच आहे का? नाही. असतात यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस दिलं जात आहे. एकला कोर चंद्राची, उदट गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांची पुतळी, नव्या नवतीची काळी दावण्याची, काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची, मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण. चला, धन्यवाद.